नमस्कार, Krishnai Recipesमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत gudhipadwa विशेष संपूर्ण जेवण, ज्यामध्ये आपण बघणार आहोत दोन प्रकारच्या भाज्या, त्याचबरोबर हिरवी चटणी, त्याचबरोबर गोड पदार्थ देखील आणि बरंच काही. चला तर पाहूयात काय काय होणार आहे पुढे recipeमध्ये. सर्वात आधी आपण बघणार आहोत ओल्या काजू वाटाण्याची भाजी. त्यासाठी काय काय साहित्य लागते बघूयात. सर्वात आधी इथे आपण एक मोठा बाउल वाटाणे घेतलेले आहेत, जे आपण फ्रोझन करून ठेवलेले होते वाटाणे. त्याचबरोबर एक आपण बटाटा घेतलेला आहे मीडियम साईजचं, ते छान साल काढून ते कापून घेतलेलं आहे. आता इथे आपण रफली दोन कांदे कापून घेतलेले आहेत मीडियम साईजचे, त्याचबरोबर दोन टोमॅटो कापून घेतलेली आहेत, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं कापून घेतलेलं आहे. हे आपण फाईन याची पेस्ट करून घेणार आहोत मिक्सरला लावून. एक तमालपत्र घेतलेलं आहे, दोन चक्री फूल आणि त्याचबरोबर दोन छोट्या हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. इथे आपण गावचा जो ओला काजू असतो तो घेतलेला आहे, ज्याची आपण सालं काढून घेणार आहोत. हा आपण ओला काजू गर आपल्या वाटाण्याच्या भाजीमध्ये घालणार आहोत. खूप छान टेस्टी लागणार आहे भाजी. आता आपण सगळी सालं काढून घ्यायची आहेत काजूची. आता मी म्हटल्याप्रमाणे आलं, लसूण, टोमॅटो आणि कांदा याची आपण फाईन पेस्ट करून घेणार आहोत. तीच या भाजीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आता आपण पटकन दिशी याची मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत, म्हणजे वाटण वाटून घेणार आहोत. साईडला आपण आता पातेल्यामध्ये तेल तापत ठेवायचं आहे फोडणीसाठी. इथे आपण दोन ते अडीच पळी तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये जे आपण खडा मसाला घेतलेला आहे, म्हणजे तमालपत्र घेतलेलं आहे, दोन हिरवी वेलची घेतलेली आहे आणि जे चक्री फूल घेतलेलं आहे ते आपण त्यामध्ये घालायचं आहे. आणि लगेचच त्यावर आपण फोडणीसाठी जिरं घालणार आहोत. दीड ते दोन चमचे छोटे आपण जिरं यावर घालायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं, तडतडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर जी आपण फाईन पेस्ट करून घेतलेली आहे कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणची, ती घालायची आहे. आणि मस्तपैकी ही जी कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट आहे ती आपण तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर छान त्याचा फ्लेवर येणार आहे तेलामध्ये. दोन मिनटं परतून झाल्यानंतर त्याचा थोडासा कलर देखील चेंज होणार आहे, आपण बघू शकता. आता आपण यामध्ये एक एक करून मसाले घालणार आहोत. सर्वात आधी आपण एक चमचा धणा जिऱ्याची पावडर घालणार आहोत. त्याचबरोबर एक चमचा आपण गरम मसाला ॲड करायचा आहे. एक छोटा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा हिंग घालणार आहोत. दीड चमचा आपण मसाला घालणार आहोत. तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्ती नक्कीच करू शकता. आणि आता हे व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत.
कांदा टोमॅटोची जी आपण कच्ची प्युरी यामध्ये ॲड केलेली आहे ती पण मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर मसाला देखील यामध्ये छान प्रकारे मिक्स व्हायला पाहिजे. आता आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण बघू शकता जशा प्रकारे आपण ग्रेव्ही मिक्स करतो आहे तसं तसं कलर देखील चेंज होतो आहे. आता मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा चण्याचं पीठ ॲड करणार आहोत. पीठ व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे, छान एकदम परतून घ्यायचं आहे. आणि ते मिक्स झाल्यानंतर आपण दोन ते तीन मिनिटांनंतर जे वाटाणे आहेत ते ॲड करणार आहोत आणि लगेचच त्यामध्ये बटाटे देखील ॲड करायचे आहेत आणि हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली जी ही वाटाणा आणि ओल्या काजूची भाजी आहे ती आपण पातळ करणार आहोत, त्याची ग्रेव्ही करणार आहोत, म्हणजे सुकी भाजी नाही आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला आता पाणी ॲड करायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुमच्यावर आहे, तुम्हाला किती भाजी पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी त्यावर ॲड करू शकता. पण पाणी ॲड करताना थंड पाणी म्हणजेच नॉर्मल पाणी नाही आपण ॲड करणार आहोत. आपण पातेल्यामध्ये गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे, ते गरमागरम पाणी आपण इथे पातेल्यामध्ये ॲड करणार आहोत. म्हणजे मसाला एकदम गरम असल्यामुळे पाणी पण जर गरम घातलं ती मस्त भाजी शिजणार आहे. पाणी इथे आपण आता ॲड केलेलं आहे. आता आपण परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर ही भाजी आता शिजण्यासाठी झाकण ठेवून आपण ठेवून देणार आहोत. वाफेवर छान भाजी शिजवून घेणार आहोत. भाजी शिजवण्यासाठी ठेवून थोडा वेळ झालेला आहे. आता आपण झाकण काढायचं आहे. बघू शकता मस्तपैकी उकळी आलेली आहे भाजीला. आता आपण जे बटाटा आहे ते चेक करून घेणार आहोत शिजलेलं आहे की नाही. पातेल्यामधनं आपण बटाटा काढायचा आहे प्लेटमध्ये आणि बघायची आहे बटाट्याची जी फोड आहे ती शिजली आहे की नाही. बघू शकता चमचा इझिली गेलेला आहे, बटाटा मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून झाल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लास्टला जे आपले ओले काजू आहेत ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. काजू शिजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, त्यामुळे अगदी लास्टला भाजीचे आपण ओले काजू यामध्ये ॲड केलेले आहेत. परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लास्टला परत तुम्ही थोडंसं झाकण ठेवू शकता आणि छान एक उकळी काढू शकता. वरनं मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि इथे आपली ओल्या काजूची आणि वाटाण्याची भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. बघू शकता लास्ट परत एक उकळी काढून घेतलेली आहे आपण. मस्तपैकी चमचमीत झणझणीत अशी भाजी रेडी झालेली आहे. आता आपण बघणार आहोत पुढचा पदार्थ काय आहे.
तर
पुढचा देखील एक भाजीचाच प्रकार आहे, तो म्हणजे कोबीची डाळ टाकून मसालेदार अशी भाजी. चला तर बघूयात काय काय साहित्य लागणार आहे.
इथे आपण अर्धी वाटी चण्याची डाळ रात्री भिजत घातलेली होती, त्यामुळे डाळ इथे फुगलेली आहे, बघू शकता. ती आता आपण उकडून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे आपण कोबी कापून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे आईने जी तुम्हाला मगाशी डाळ दाखवली होती फुगलेली, ती आता इथे उकडून देखील घेतलेली आहे. ती आपण बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी इथे दहा ते बारा आपण कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. पॅनमध्ये आपण सर्वात आधी दोन पळी तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यावर आपण काय घालणार आहोत, सर्वात आधी एक मोठा चमचा राई घालायची आहे. जी आपली राई आहे ती मस्त तडतडून द्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच आपण त्यावर कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. कढीपत्ता देखील मस्त होऊन द्यायचा आहे. आणि जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे, उकडून घेतलेली आहे, ती डाळ आपण सर्वात आधी घालणार आहोत तेलावर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण यावर काय करणार आहोत, एक एक करून मसाले ॲड करायचे आहेत. थोडासा आपण अर्धा चमचा मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, एक छोटा चमचा हिंग घातलेला आहे, एक अर्धा चमचा इथे आपण गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित आता ही डाळ मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. आणि डाळ मिक्स झाली की त्यावर लगेचच आपण कोबी जो आपण कापून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आता कोबी ॲड करून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मसाला छान कोबीला लागून द्यायचा आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, मसाला करपू नये, जळू नये म्हणून. थोडंसं पाणी ॲड करून झाल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि छान अशी ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि इथे आपली डाळ तर व्यवस्थित शिजलेली आहे. आता फक्त कोबी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेतलेला आहे आपण मसाला. आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर भाजी शिजवून घ्यायची. बघू शकता याच प्रकारे इथे आपली भाजी मस्तपैकी वाफेवर शिजवून झालेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे आपली डाळ घालून मसालेदार अशी कोबीची भाजी रेडी झालेली आहे. मीठ घातल्यानंतर भाजी देखील आपण व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता आपण सर्वात लास्ट यावर थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. याच प्रकारे इथे आपण दोन प्रकारच्या भाज्या बघितलेल्या आहेत. एक सुकी भाजी बघितलेली आहे आणि त्याचबरोबर एक ओलसर अशी रस्सा भरली भाजी देखील बघून झालेली आहे.
याचबरोबर आता आपण पुढचा पदार्थ बघणार आहोत. पुढची recipe जी आहे ती एक गोड recipe आहे, गोड पदार्थ आहे, ती म्हणजे बासुंदी. मागच्या वर्षी आपण आपल्या पेजवर gudhipadwa special एक थाळी अपलोड केलेली आहे, त्यामध्ये आपण श्रीखंड दाखवलेलं होतं. यावर्षी आपण बासुंदी बघणार आहोत. बासुंदी करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, प्रोसेस थोडीशी मोठी आहे, दूध आटण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे मी थोड्या थोड्या वेळाचे क्लिप घेऊन तुम्हाला पटकन अशी बासुंदी बनवून इथे दाखवलेली आहे. इथे दूध आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. दोन लिटर आपण फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता छान उकळी आलेली आहे आणि जी शाई आहे, दुधावरची साय आहे, ती देखील आपण त्या दुधामध्येच ठेवलेली आहे. ती मिक्स करत राहायची आहे दुधामध्ये, त्यामुळे ते एकदम मलईदार अशी आपली बासुंदी होणार आहे. इथे आपण एक वाटी साखर टाकलेली आहे. साखर ॲड करून झाल्यावर लगेच त्यामध्ये आपण केशर ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित दुधामध्ये केशर आणि साखर मिक्स करून घ्यायची आहे. मी म्हटल्याप्रमाणे याला थोडा वेळ द्यावा लागणार आहे, त्यामुळे हे दूध आटण्यासाठी छान ठेवून द्यायचं आहे बारीक गॅस करून. आणि बासुंदीची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची हे पूर्णतः तुमच्यावर आहे. जर पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ ठेवू शकता आणि घट्ट हवी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही आटवून दूध घेऊ शकता. आता इथे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदामाची आपण भरड करून घेतलेली आहे, ती ॲड केलेली आहे आणि चारोळी ॲड केलेली आहे. आता परत आपण हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोड्या वेळानंतर याचा गॅस बंद करायचा आहे. मी म्हटल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी किती हवी आहे तुमच्यावर आहे. तरी जवळजवळ अजून आपण पंधरा ते वीस मिनिटं गॅसवर ही बासुंदी आटण्यासाठी ठेवणार आहोत. छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. बासुंदी होणारच आहे तोपर्यंत आपण पुढचा पदार्थ बघणार आहोत काय होतोय आहे ते. आता आपण पुढचा पदार्थ बघणार आहोत ती म्हणजे कैरीची ओल्या नारळाची चटणी. त्यासाठी इथे आपण अर्धी वाटी नारळाचं, अ, खोबरं जे आहे ते खोबरं कापून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी. तीन ते चार छोटे चमचे आपण फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत. कैरी मस्त चटणी कैरीमुळेच मस्त होणार आहे अगदी. कैरी घेतलेली आहे आपण. चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करायची आहे, खोबरं, आलं, मिरची आणि त्याचबरोबर कैरी. आणि अशी ही चटणी जी आहे ती आपण वाटून घेणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि एक छोटा चमचा साखर देखील ॲड करणार आहोत, म्हणजे आंबट गोडपणा मस्त चटणीला येणार आहे. आणि आता ही चटणी आपण वाटून घ्यायची आहे. वाटून झाल्यानंतर चटणीला आपण फोडणी देणार आहोत मस्त मिरचीची, त्यामुळे चटणी अजून मस्त छान झणझणीत होणार आहे. बघू शकता इथे हिरवीगार अशी आपली मस्त कैरीची आणि ओल्या नारळाची चटणी वाटून झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये चटणी काढून घेऊयात. पातेलं ठेवायचं आहे, त्यामध्ये एक पळी, एक ते दीड पळी आपण तेल घालणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण राई घालायची आहे.
राई थोडी तडतडली की त्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालणार आहोत आणि इथे आपण एक सुकी मिरची घेतलेली आहे, तिचे आपण दोन ते तीन तुकडे करून घेतलेले आहेत. त्याची फोडणी आपण इथे देणार आहोत चटणीला. मस्तपैकी मिरचीला तेल लागून घ्यायचं आहे आणि आता ही गरमागरम फोडणी आपण आपल्या चटणीला देणार आहोत. आणि इथे आपली कैरीची चटणी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आता कैरीची चटणी रेडी झालेली आहे. आता आपण पुढचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे मुगाची भजी. चला तर बघूयात काय काय साहित्य लागणार आहे. इथे आपण एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे, ती व्यवस्थित आपण धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी ठेवायचं आहे आणि जवळजवळ एक ते दीड तास भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता आपण इथे बघू शकता मस्तपैकी मुगाची डाळ फुगलेली आहे, भिजलेली आहे. आता आपण इथे बघणार आहोत काय साहित्य घेतलेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मुगाची भजी छानपैकी खुसखुशीत होण्यासाठी, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक मोठा चमचा जिरा, एक मोठा चमचा धणे आणि अर्धा इंच आलं. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे वाटण वाटून घेणार आहोत. याच प्रकारे इथे आपलं सगळं बॅटर वाटून झालेलं आहे मिक्सरमधून. आता आपण एका बोलमध्ये काढून घेणार आहोत आणि मगाशी आपण ते जे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं ते यावर ॲड करणार आहोत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण मसाले घालणार आहोत त्यावर. एक छोटा चमचा हळद घालायची आहे, त्याचबरोबर एक छोटा चमचा हिंग, अर्धा चमचा मसाला घालायचा आहे, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हे बॅटर जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण एका साईडला गरमागरम तेल करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता गरमागरम तेलामध्ये आपण भजी सोडायची आहे मुगाची आणि अशाच प्रकारे आपण आता भजी काढून घेऊयात. आणि याच प्रकारे इथे आपली मुगाची भजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. बघू शकता किती खुसखुशीत आणि हलकी फुलकी दिसते आहे. कैरीच्या चटणीबरोबर ही अगदी मस्तच लागणार आहे. बासुंदी म्हटली की पुरी येणारच, त्यामुळे इथे पटकन दिशी आपण पुरी तळून घेणार आहोत. आणि पुरी तळून झाली की आपण मस्तपैकी आपलं जे ताट आहे, जी थाळी आहे ती वाढून घेणार आहोत. याचबरोबर आपण इथे बघू शकता मस्तपैकी इथे आपली मलाईदार अशी बासुंदी रेडी झालेली आहे. एवढी कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे. आता आपण ती वाटीमध्ये काढून घेऊयात ताटामध्ये ठेवण्यासाठी. ताटाच्या डाव्या हाताला आपण इथे मीठ वाढलेलं आहे. बाजूला लगेचच लिंबू, टोमॅटो आणि काकडी ठेवणार आहोत. सलाड हवंच ताटामध्ये. त्यानंतर लगेचच जी आपण हिरवी चटणी करून घेतलेली आहे कैरीची आणि खोबऱ्याची, ती वाढून घेतलेली आहे. बाजूला लगेचच जी आपण कोबीची डाळ टाकून मसालेदार भाजी केलेली आहे ती वाढायची आहे. त्यानंतर आपण वाटाणा, काजू याची जी भाजी केलेली आहे ती ठेवणार आहोत. बासुंदी, त्याचबरोबर गरमागरम अशी मुगाची भजी, गरमागरम पुरी, भाताची मूद वाढून घ्यायची आहे, त्यावर गोडं वरण घालायचं आहे आणि वरनं साजूक तुपाची धार सोडायची आहे. आणि याचबरोबर इथे आपली मस्तपैकी गुढीपाडवा विशेष थाळी रेडी झालेली आहे. मस्त पारंपरिक असं आपण जेवण केलेलं आहे. मागच्या वर्षी देखील आपण असं ताट recipe अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी दिलेली आहे, तो देखील व्हिडिओ नक्कीच बघा. याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींबरोबर, फॅमिलीबरोबर. त्याचबरोबर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी. तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामला देखील फॉलो करू शकता. धन्यवाद.